रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच News twenty four सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
मालवाहतूकदारांचा संप मागे, हिट अँड रन कायद्याला रेड सिग्नल. शिर्डीत काँग्रेस शहराध्यक्षावर प्राणघातक हल्ला हे दहशतवादी कृत्य, बाळासाहेब थोरातांचा आरोप. लोकसभा निवडणुकीआधी सीएए लागू होणार, अधिकाऱ्यांनी दिली महत्त्वाची माहिती. आरेतील हिरवळीला संरक्षण प्राप्त, एकशे बत्तीस हेक्टर क्षेत्र ग्रीन झोन म्हणून घोषित. सरकारचा शेतकरी वर्गाला दिलासा देण्याचा प्रयत्न, नुकसानाची भरपाई म्हणून देण्यात येणाऱ्या मदतीची मर्यादा प्रति हेक्टर बावीस हजार पाचशे वरून छत्तीस हजारांवर. पालघर लोकसभा महायुतीत उमेदवारीवरून रस्सीखेच, बविआची शिट्टी कोणाकडून वाजणार? रत्नागिरी सिंधुदुर्गात शिवसेनेची आठ लाख मतं, उदय सामंत यांचा भाजपला खोचक टोला. महायुतीत जागा वाटपाबाबत अजूनही चर्चा नाही, सुनील तटकरेंचा दावा. उद्धव ठाकरेंच्या ताब्यात असलेल्या मतदारसंघावरून भाजप आणि शिंदे गटात ठिणगी, भाजप रवींद्र चव्हाणांना मैदानात उतरवण्याच्या तयारीत. ट्रक चालकांचा संपाचा दहा राज्यांना बसला फटका, पंधरा लाख ट्रकची चाके थांबली, फळे भाजीपाला महागला. ट्रक चालकांचा देशव्यापी संप, दोन दिवसात राज्याला पाचशे कोटींचा फटका. पालघर जिल्ह्यात पेट्रोलच्या रांगेत घुसली एसटी, पाच वर्षाचा मुलगा गंभीर जखमी. कोल्हापुरात राजाराम कारखान्याचे एमडी चिटणीस यांना बेदम मारहाण. अयोध्येतील राम मंदिराबाबत भाजपचा मेगा प्लान, दररोज पन्नास हजार जणांना घडवणार रामलल्लाचं दर्शन. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज सातारा दौऱ्यावर. महानंद डेअरी एनडीडीबी देण्याचा निर्णय, गुजरातला पायघड्या घालण्यासाठीच किसान सभेचा हल्लाबोल. संसद घुसखोरीतील आरोपीचा जामिनासाठी अर्ज, न्यायालयाने पोलिसांकडे म्हणणं मागितलं. पुणे हादरलं, अल्पवयीन तरुणांकडून भर रस्त्यात एकाचा निर्घृण खून. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची आज एकशे त्र्याण्णवी जयंती. राजीव चंद्रशेखर यांची चार मतदारसंघात चाचपणी, लोकसभेच्या अनुषंगाने आमदार पदाधिकाऱ्यांशी करणार चर्चा. राज्यात अवकाळी पावसाचं संकट, वरुण राजा बरसणार, शेतकऱ्यांची चिंता वाढली. चांदा ते बांदा पेट्रोलचा वांदा, संप मागे, पण काही ठिकाणी इंधन पुरवठा सुरळीत होण्यास विलंब. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीसाठी भाजपचा नारा अब की बार चारसो पार, तिसरी बार मोदी सरकार. सातारा कासकडे जाणाऱ्या तीनशे वाहनांची तपासणी.